माणसाचं उत्तरदायित्व जिथं संपतं तिथे दैवी सत्तेचं उत्तरदायित्व सुरू होतं. वाट पाहणं आणि ची वाट पाहणं यामध्ये सूक्ष्म फरक आहे. त्याचमध्ये दडला आहे शांततापूर्ण विकास आणि तणावयुक्त यश याच्यामधला फरक. शेतकऱ्यानं जमीन नांगरली आहे, बियाणं पेरलं आहे, आता वाट पाहिली पाहिजे. माणसाचं उत्तरदायित्व जिथं संपतं तिथं अस्तित्वाचं उत्तरदायित्व सुरू होतं. आता शेतकऱ्याला जर वाट पाहण्याची कला अवगत असेल तर तो शांतपणे वाट पाहिल. त्याऐवजी जर तो बियाणं अंकुरण्याची वाट पाहू लागला तर जाणारा प्रत्येक क्षण त्याला अस्वस्थ आणि क्षुब्ध बनवेल. त्याच्या मनात सारखी विचारांची येरझार चालू राहील. का बरं ते घडत नाही अजून? का बरं ते घडत नाही? कालांतरानं बियाणं अंकुरित होईलही, पण त्यानं यशाची किंमत तोवर आपली शांती गमावून चुकती केली असेल. जे नुकसान व्हायचं ते होऊन तुम्ही लिफ्टचं बटन दाबलं आहे तर मग थांबा ना. लिफ्ट येईल, यायची तेव्हा येईल. लिफ्टची वाट पाहू लागलात तर तुम्ही अस्वस्थपणे येरझाऱ्या घालू लागाल, तर डोळे वर खाली फिरू लागाल. जणू काही अशानं लिफ्टची गती वाढणार आहे आणि ती आणखीन लवकर तुमच्या मजल्यावर पोहोचणार आहे. तुम्ही वेटरकडे ऑर्डर दिली आहे ना, मग फक्त थांबा. वेटरची वाट पाहू लागलात तर ती प्रतीक्षा असह्य होईल. तुम्ही जे घ्यायचे ते निर्णय घेतलेत, ज्या कृती करायला पाहिजेत त्या केल्यात ना, मग थांबा, फक्त थांबा. ह्यासाठी किंवा त्यासाठी नव्हे तर केवळ थांबा. यातच शांततापूर्ण विकासाची गुरुकिल्ली दडली आहे. ची वाट पाहून ही यश मिळतं, पण ते यश अधिक तणाव मिश्रित असतं. जर यशाकडे नेणारा शांततापूर्ण मार्ग असेल तर तणावपूर्ण मार्ग कशाला निवडायचा? आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यावश्यक असणाऱ्या गुणांपैकी एक महत्त्वाचा गुण आहे आपल्या वाटचं काम करून फक्त वाट पाहणं. आध्यात्मिक अनुभवासाठी सदा हुलकावणी देणाऱ्या शांतीसाठी तळमळणारे कितीतरी जण ह्याची वाट पाहण्याच्या वृत्तीतून पैदा होणाऱ्या आजाराला बळी पडत असतात. त्या अनुभवाची वाट पाहण्यामुळे तुम्ही त्या अनुभवाची साक्षी होण्याऐवजी स्वतःविरुद्ध साक्षीदार होऊन बसला. आध्यात्मिक अनुभव स्वतःचा अंतरंग उलगडतो तो केवळ वाट पाहणाऱ्या साक्षीसमोर. टिंबटिंबची वाट पाहणं सोडून द्या, म्हणजे तणावपूर्ण यशातून सुटका येईल. आपला कार्यभाग झाला, आपल्या वाटचं काम पूर्ण केलं की थांबा. शांततापूर्ण विकासाकडे नेण्याचा मार्ग तोच आहे. धन्यवाद.